श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर पीएच डी, संग्राहक कैलासवासी लका तथा दादासाहेब देशपांडे, प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. पान क्रमांक प्रकरण एकतीसावे भावाचा भुकेला, पान क्रमांक शंभर. पाश्चात्य मानसशास्त्रज्ञ कॉग्निशन, मेमरी आणि इंटेलिजन्स अशा तीन पायऱ्या अथवा स्टेज मानतात. या तीन पायऱ्यांनंतर वस्तूचे ज्ञान होते अशी मानसशास्त्रीय प्रक्रिया बसवितात. पैकी मेमरी ही रिमेंबरन्स आणि रिकलेक्शन अशा दोन प्रकारची असते. स्मृतिसंचय आणि ऐनवेळी आठवणे असे ते प्रकार आहेत. हे मेमरी असल्याशिवाय पुढची इंटेलिजन्सची अवस्था संभवत नाही. म्हणजे memory is a condition precedent to intelligence. स्मृतीशिवाय बुद्धीचे कार्य संभवत नाही हा याचा अर्थ आहे आणि ते शास्त्रता बरोबरही आहे. कॉग्निशन और रिकग्निशन म्हणजे धारणा अथवा अर्थात कोणत्याही वस्तूसंबंधी धारणा असल्याशिवाय, झाल्याशिवाय म्हणजेच प्रचिती आल्याशिवाय तिची स्मृती असणे शक्य नाही आणि स्मृतिरूपता पावल्याशिवाय पुढे बुद्धीचा निर्णय येणे शक्य नाही. उदाहरणार्थ अमुक एक वस्तू वस्तुरूपत्वाने प्रतीत झाली म्हणजे तिची धारणा होते. तीच किंवा तशीच पुन्हा कालांतराने दिसली म्हणजे ही पूर्वीची स्मृती धृत स्मृती जागृत होते आणि या स्मृती जागृतीनंतर बुद्धी आपला निर्णय देते की ही वस्तू अमकीच आहे. अशीच एकूण सर्व मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे. पण ही प्रक्रिया पाश्चात्य अथवा आधुनिक मानसशास्त्रवेत्यांनी बसवलेली होय. आमच्याकडील भारतीय मानसशास्त्रीय अथवा अध्यात्मातील तत्ववेत्ते यांनी यापेक्षा अधिक सूक्ष्म विचार केला असून या तत्वांखेरीज आणखी दोन आधी आणि एक नंतर अशा एकंदर सहा पायऱ्या त्यांनी लावल्या आहेत. त्यात श्रद्धा मेधान धारणा स्मृती सदसस्पतीम अनुमतीम अशी आहेत. म्हणजे पाश्चात्य मानसशास्त्री धारणेपासून कग्निशन पासून आरंभ करतात तर त्यांचे पूर्वी दोन पायऱ्या स्टेज आहेत असे आमच्याकडील मानसशास्त्री अथवा अध्यात्मवादी पंडितांचे म्हणणे आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीची धारणा होण्यापूर्वी ती संबंधी श्रद्धा आणि मेधा या दोन पायऱ्या ओलांडाव्या लागतात.
म्हणजे अमुक एक वस्तू व अमुक व गोष्ट अमुकच प्रकारची आहे अशी आरंभी श्रद्धा उत्पन्न करून घ्यावी लागते किंवा दुसऱ्या कोणीतरी करून द्यावी लागते वा सांगावी लागते. अर्थात अशी श्रद्धा ठेवावी लागते आणि त्या श्रद्धेविषयी पुढे आणखी विश्वास उत्पन्न करावा लागतो. यास मेधाजनन म्हणतात. या दोन पायऱ्या ओलांडल्याशिवाय त्या गोष्टीबद्दल धारणाच होऊ शकत नाही. आमच्याकडील उपनयन संस्कारात या प्रकारचा विधीच आहे. मेधाजनन हा स्वतंत्र विधीच उपनयन संस्कारात आहे. उपनयन या शब्दाचा अर्थच च्या प्रत नेणे असा आहे. म्हणजे अमुक प्रकारची धारणा उत्पन्न व्हावी हाच उद्देश आरंभी असून पुढे बटूस अनुमतीपर्यंत मार्गदर्शन अनुस्यूत आहे. उपनयन संस्कारात आरंभी पिता गुरुरूपाने आपल्या पुत्रास गायत्री मंत्रा उपदेश करतो. म्हणजे मंत्रासंबंधी श्रद्धा उत्पन्न केली जाते की याच्या सामर्थ्याने तुझे जीवन सफल होईल. हा उपदेश केल्यानंतर मेधाजनन हा विधी आहे, तो लक्षणेने घ्यावा याचा याचा उपयोग उत्पन्न केलेल्या श्रद्धेची दृढता करणे होत होय. मेधा जननाचा विधी याचसाठी घेतला आहे. केवळ असणेपणाची जी अनुभूती ती श्रद्धा म्हणावयाची. वस्तू वस्तू आहे याची अनुभूती म्हणजे श्रद्धा. त्या वस्तूचे ज्ञातिज्ञान म्हणजे मेधा. त्या वस्तूविषयाचे ज्ञान म्हणजे धारणा. त्या टेबलवर काहीतरी आहे ही श्रद्धा. पुस्तक आहे ही मेधा आणि सौंदर्य लहरी हे पुस्तक आहे ही धारणा झाली. पाश्चात्यांच्या पद्धतीमध्ये स्मृती ही एक स्वतंत्र वस्तू मानलेली आहे. तशी तर आपल्याकडील पद्धतीमध्ये नाही. आपल्याकडे धारणेनंतर सदसस्पती एकदम सांगितली आहे. सदसस्पती म्हणजे बुद्धी. पूर्वीच सांगितले की memory is the pre condition to intelligence. Pre condition म्हटले की स्वतंत्रतेने वाच्यता करणे अनावश्यक होते. म्हणूनच आमच्याकडील पंडित एकदम सदसस्पतीचे वाचन करतात. कल्पना अशी की सदसस्पती म्हटले की स्मृती ही आपोआप येतेच. स्मृती असल्याशिवाय बुद्धी आपला निर्णय देऊ शकत नसल्याने सत नि असतचा निर्णय म्हटल्याबरोबर आपोआप स्मृती आलीच. आमच्याकडील अध्यात्मवेत्ते यांच्या पुढे जाऊन आणखी एक स्टेज पायरी असल्याचे सांगतात. ती पायरी अनुमती या पारिभाषिक शब्दाने ओळखली जाते. आमच्या शास्त्रवेत्याचे म्हणणे असे आहे की कोणत्याही गोष्टीचे वा वस्तूचे केवळ ज्ञान नुसत्या बुद्धीने होऊन भागत नाही.
केवळ कळल्यानेच वळत नाही, काम भागत नाही. कळलेले वळलेही पाहिजेच. अर्थात तशी क्रिया घडली पाहिजे, आचरणात आली पाहिजे. कोणतीही कळलेली गोष्ट आचरणात आली आली पाहिजे. त्याशिवाय नुसत्या कळण्यास महत्व नाही. कोणत्याही तत्वाचे असेच आहे. कोरडा तत्वबोध फारसा उपयोगी पडत नाही. त्याच्या जनमनावर जनमनावरही परिणाम होत नाही. हे तत्व आचरणात आले पाहिजे. म्हणूनच अनुमती ही अवस्था स्वतंत्र मानली गेली आहे. कोणत्याही तत्वाची धारणा झाली म्हणजे त्याचे अस्तित्व प्रतीत झाले, श्रद्धा. मांडणी कळली, मेधा. आणि अर्थबोध झाला, धारणा. म्हणजे ते स्मृतीत पक्की होऊन हे तत्व बुद्धिगम्य होते, सदसस्पदे. आणि आचरणात आणण्याची किंवा त्यागण्याची वृत्ती निर्माण होते. या वृत्तीला अनुमती म्हणतात. अर्थात अनुमती ही भावना म्हणजे फिलिंग आहे. इंग्रजीत असे म्हणता येईल की इंटेलिजन्स लीड टू ऍक्शन. पण हे त्याच्या प्रक्रियेप्रमाणे स्पष्ट होत नाही. हे आपण असे मांडू, कळणे म्हणजे इंटेलिजन्स, लीड्स टू म्हणजे वळणे, is equal to action. पण आपल्या पद्धतीने त्याची मांडणी अशी होईल, श्रद्धा, मेधा, धारणा म्हणजे स्मृती, सदसस्पदी म्हणजे बुद्धी, अनुमती, क्रिया म्हणजे कॉग्निशन, मेमरी, इंटेलिजन्स, फिलिंग्स आणि ऍक्शन. यावरून स्पष्ट कल्पना येऊ शकते की feeling is a neither of these either, it is the neither memory nor intelligence. भावना ही स्मृतीही नव्हे व बुद्धीही नव्हे असे पाश्चात्यांचे म्हणणे आहे व ते बरोबर आहे. कारण भावना ही दोन्हीपैकी एकही नाही. कारण भावना ही प्रत्यक्ष जीवन आहे. आजचे मानवशास्त्री फक्त एकच भावना म्हणतात. आमच्याकडील नैयायिक देखील एकच संभावना मानतात. अनुकूल संवेदनीयम सुखम, प्रतिकूल संवेदनीयम दुःखम. म्हणजे संवेदना ही एकच, फक्त अनुकूल असली म्हणजे आपण तिला सुखाची मानतो आणि प्रतिकूल झाली म्हणजे तीच दुःखाची मानतो, असे त्यांचे म्हणणे आहे. आजचे मनोविज्ञानशास्त्री सायकोलॉजिस्ट देखील मूळ भावना एक असून बाकीचे तिच्या डिग्र्यात कला अथवा अवस्था असल्याचे मानतात. आमच्याकडील भारतीय मनोविज्ञान शास्त्री एकूण भावना चौसष्ट असल्याचे मानतात. पैकी प्रत्येक भावना स्वतंत्र असल्याबद्दल त्यांचा अभिप्राय आहे. दया, असूया, अनसूया, प्रेम, ईर्ष्या, राग, लोभ, सुख, दुःख, हर्ष, शोक, क्रोध, वात्सल्य, खेद, इत्यादी एकूण चौसष्ट असून प्रत्येकीचे स्वतंत्र अस्तित्व असते. एकीचा दुसरीशी संबंध क्वचित असतोही आणि व्यवहारात असे भावना स्वतंत्र असणे नि क्वचित संबंधित असणे आपणा दृष्टपत्तीस येते. प्रत्येक भावना ही परस्पर सापेक्ष नाही, त्यापैकी पुष्कळांचे अगदी स्वतंत्र अस्तित्व आहे. विचारातून विचार उत्पन्न होऊ शकतो, त्याप्रमाणे एका भावनेतून दुसरी भावना उत्पन्न होऊ शकते. विचाराचे रूपांतर परिणती जेव्हा भावनेत अनुमतीत होते तेव्हाच क्रिया घडू शकते. केवळ विचारातून क्रिया घडू शकत नाही. भूक लागली अथवा भूक लागणे या विचाराने खाण्याची क्रिया होत नसून भुकेलेपणाची जेव्हा भावना होईल हिलाच आपण अनुमती म्हणतो. म्हणजे भूक वाटेल, जाणवेल तेव्हाच त्या भावनेच्या अनुषंगाने खाण्याची क्रिया होऊ शकते. सर्व क्रियांचे असेच आहे. कोणत्याही क्रिया विचारोद्भव असू शकत नाही. अर्थात सर्वच क्रिया भावनोद्भव म्हणजे सदसस्पतीनंतर सांगितलेल्या अनुमती होणारे असतात. मागे सांगितलेले भावनांचे चौसष्ट प्रकार सर्व जरी नाही तरी त्यातील पुष्कळसे आपणापैकी प्रत्येकाने अनुभवलेले असतात. अशा पृथक पृथक भावनांचे कमल म्हणजेच भाव होय. भाव म्हणजे कमल आणि भावना म्हणजे कमलदल होत. नुसत्या भावनांचा समुच्चय म्हणजे भाव नव्हे, तर भावनांची परस्परांगत मान्य असावी, आकृती असावी, थोडक्यात कमलदलाप्रमाणे संगती असावे म्हणजेच त्यास भाव म्हणता येईल. एक एक भावना म्हणजे भाव नव्हे. देव भावाचा भुकेला आहे असे जे म्हणतात त्यातील मतितार्थ हाच आहे की कमलदल सदृश उत्पन्न झालेल्या अथवा होणाऱ्या माणसाच्या वैयक्तिक भावाचीच देवास अपेक्षा आहे. अर्थात त्या भावात अनुस्यूत असलेल्या सर्व प्रकारच्या भावना भावना कमल त्यात आपोआप आल्याच. म्हणजेच केवळ प्रेम निक्रोध या परस्पर विरोधी भावनाच नव्हे तर अन्य जी जी भावना उत्पन्न होईल ती ती देवास अर्पण केली पाहिजे. अर्पण करता आली पाहिजे म्हणजे प्रेम करावयाचे झाले तर देवावरच करायचे नि रागवावयाचे झाले तरी देवावरही रागवावे. देव भावाचा भुकेला आहे या वस्तुस्थितीचा निर्देश कलापूर्णत्वाने करण्यासाठी कोणत्याही देवतेच्या हातात भावाचा संकेत म्हणून कमल दिले आहे. जी जी भावना व्यक्त करावयाची ती ती देव देवाधिष्ठित असावी. उदाहरणार्थ, काय देवा तू मोठा कृपासागर म्हणवितस आणि माझं प्रमोशन तसेच अडून पडले आहे असे देवावरच रागवायचे. माणसाजवळ कुरकुर करू नये.
आणि मुलगा फर्स्ट क्लास प्रथम श्रेणीत पास झाला तर देवा किती रे तू दयाळू, तुझ्या कृपेनेच राजा पास झाला, बाबा अशीच दया असू दे. म्हणून प्रेमाची आळवणी करावी. सारांश अशा प्रकारचे ज्या ज्या भावना उत्पन्न होतील त्या त्या सर्वच्या सर्व देवास अर्पण करावयाच्या अथवा सर्व नानाविध भावना दलांचे एकच भावकमल देवाला वाहावे असा देव भावाचा भुकेला असे म्हणण्याचा मतितार्थ आहे. मी सांगत असतो की प्रेम करावे, वाटले तर देवावर करावे, नि काही मागाय वाटले तर देवास मागावे, राग आला तरी देवावरच रागवावे. पारिभाषिक शब्द सांगून भागत नाही, म्हणून ही अशीच क्रियात्मक फोड करून सांगावी लागते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय, पूर्णवाद की जय, जय पूर्णवाद, जय शिवराम.